Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
म्हसळा वनपरिक्षेत्राचे वनपाल पंढरकामे यांच्यावर वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अन्वये गुन्हा दाखल करण्यात यावा, छावा संघटनेचे म्हसळा तालुका अध्यक्ष अजहर धनसे यांची मागणी. म्हसळा प्रतिनिधी फहद पेंडकर. मागील काही दिवसांपूर्वी आमच्या Konkan 24 न्यूजच्या माध्यमातून म्हसळा श्रीवर्धन तालुक्यात वणव्यांचे साम्राज्य, प्रशासन मात्र गप्प या संदर्भात बातमी प्रकाशित करण्यात आली होती. मागील अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणात जंगल जळत असून आजतागायत उपाययोजनांबाबत कोणत्याही प्रकारची कार्यवाही प्रशासनाकडून तसेच वन विभागाकडून होताना दिसत नाही. तरी यामुळे मोठ्या प्रमाणात जंगलात असणाऱ्या विविध प्रकारच्या साधन संपत्ती, पशु प्राणी यांचे नुकसान होत असल्याचे दिसून येत आहे. तरी याबाबत काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी रायगड यांना वनवे लागत असून त्यांच्यावर तातडीने उपाययोजना करण्यात यावी या संदर्भात निवेदन सादर करण्यात आले असून आजतागायत कोणतीही उपाययोजना त्यावर करण्यात आली नसल्याने तसेच म्हसळा आपत्ती व्यवस्थापन समिती तसेच वन विभाग म्हसळा यांच्याकडील एकही अधिकारी वणवे लागलेल्या ठिकाणी फिरकत देखील नसल्याने लोकांच्या मनात आता संताप निर्माण झाला असल्याचे दिसून येते. तर वणवे लागण्यापासून जंगल आणि सोबतच वन्यजीव वाचवण्याच्या बाबतीत म्हसळा वन विभागाचे अधिकारी वनपाल पंढरकामे यांना सपशेल अपयश आल्याचे दिसून येते. तरी लागलेल्या वणव्यांमध्ये जंगलांमध्ये असणारी विविध प्रकारची झाडे जळून खाक झाली असून सोबतच इतर वन्य प्राणी देखील जळून खाक झाल्याने म्हसळा वन अधिकारी पंढरकामे यांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावर वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अन्वये गुन्हा दाखल करण्यात यावी अशी मागणी छावा संघटनेचे म्हसळा तालुका अध्यक्ष अझहर धनसे यांनी केली असून जर का येत्या 4 दिवसांमध्ये पंढरकामे यांच्यावर कारवाई केली नाही तर छावा संघटनेच्या माध्यमातून प्रशासनाविरोधात आमरण उपोषण केले जाईल असे आवाहन देखील धनसे यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.